आपण
महिला बचत गटाच्या
आपल्या बुलढाणा शहरासाठी होऊ घातलेल्या या भव्य दिव्य इमारतीचं भूमिपूजन या ठिकाणी आपण बघत आहोत. बचत भवन, बचत गटाचा, महिलांसाठी बचत गटासाठी सुसज्ज असं बचत भवन याच ठिकाणी उभे राहणार आहे. यानंतर तिसऱ्या अनावरणाकडे भाऊ वळत आहोत. या कार्यक्रमाला आदरणीय शिवश्री सौरभदादा खेडेकर, आदरणीय शिवश्री गणेशजी पांडे साहेब, आदरणीय शिवश्री अमित कुमारजी दुबे साहेब, आदरणीय शिवश्री संजूभाऊ गायकवाड, आदरणीय शिवश्री इंजिनियरजी विजयजी घोगरे साहेब या सर्वांच्या उपस्थितीत या ठिकाणी घडत आहे. ग्रामसेवक भवनाच्या फलकाचं अनावरण या ठिकाणी झालं. जोरदार टाळ्या यासाठी झाल्या पाहिजे. अनेक क्षेत्रातून या ठिकाणी मंडळी उपस्थित झाली आहे. महसूल विभाग असेल, कृषी विभाग असेल, त्याचबरोबर शिक्षण विभाग असेल.
शिक्षक चला.
चार फलकांचं अनावरण.
बाजूला आता सोड.
मराठा सेवा संघ छत्रपती भवन, शिव तुझे नाव ठेविले पवित्र, छत्रपती सूत्र विश्वाचे की जगद्गुरु तुकोबारायांनी आपल्याला सांगितलंय. आणि त्याच शिवछत्रपतींच्या नावानं एक छत्रपती भवन मराठा सेवा संघाच्या कार्यालयासाठी या ठिकाणी उभं राहणार आहे.
पशुवैद्यकीय.
यानंतर पशुवैद्यकीय भवनाचा जो इमारतीचा फलक आहे त्याचं सुद्धा अनावरण या ठिकाणी झालंय. जिजाऊ मुलींच्या वसतिगृहाचं अनावरण, त्या ठिकाणचे भूमिपूजन हे नुकतेच भाऊ करण्यात आहे. आपण विचारमंचावरती यावं, त्याचबरोबर विचारमंचावरती यावं. यानंतर आदरणीय शिवश्री अशोकरावजी खरात साहेब यांनी सुद्धा विचारमंचावरती यावं. आदरणीय माननीय इंजिनियर नवनाथजी घाडगे साहेब यांना सुद्धा विनंती आहे की आपण विचारमंचावरती यावं. आदरणीय शिवश्री इंजिनियर चंद्रशेखरजी शिकरे साहेब यांनी सुद्धा विचारमंचावरती यावं. त्यानंतर आदरणीय शिवश्री मनोहरजी तुपकर यांनी सुद्धा विचारमंचावरती यावं. आदरणीय सौरभदादा खेडेकर यांनी सुद्धा विचारमंचावरती यावं. आदरणीय शिवश्री गणेशजी पांडे साहेब यांनी सुद्धा विचारमंचावरती स्थानापन्न व्हावं.